श्रीगोंदा तालुक्यातील गौण खनिज पथकावर झालेल्या जीवघेण्या हल्ल्याच्या निषेधार्थ कामबंद आंदोलन. श्रीगोंदा तालुक्यातील गौण खजिना पथकावर झालेल्या जीवघेण्या हल्ल्याबाबत कामबंद आंदोलन दिनांक सव्वीस जून सुरू आहे. आज आंदोलनाचा तिसरा दिवस आहे. श्रीगोंदा तालुक्यातील चवर सांगवी गावात अवैध गौण खजिन उत्खनन व वाहतूक करणाऱ्या वाहनावर कारवाईसाठी गेलेल्या महसूल कर्मचारी पथकावर जीवघेणा हल्ला करण्यात आला. जवळजवळ बारा ते चौदा इसमांनी हल्ला केल्याची माहिती आहे. या हल्ल्यात महसूलचे सहा कामगार, तलाठी कर्मचारी व तीन मंडळ अधिकारी जखमी झाले. या सर्व फरार असलेल्या बारा ते चौदा इसमांना लवकरात लवकर अटक करून त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी करत श्रीरामपूर तालुका कामगार तलाठी व कर्मचारी बेमुदत काम बंद आंदोलन करीत आहे. यावेळी तलाठी संघटना जिल्हा उपाध्यक्ष बाबासाहेब कदम, श्रीरामपूर महसूल कर्मचारी संघटना तालुका अध्यक्ष महेश खरपुडे, तलाठी संघटनेचे अध्यक्ष राजेश घोरपडे, मंडळाधिकारी मंडलिक, तलाठी सोनवणे, सूर्यवंशी, दरेकर, श्रीनाथ कदम, पुंड, देसाई, गायकवाड, इतर कर्मचारी संपात सहभागी झाले आहे. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी रवींद्र आसने, श्रीरामपूर, अहमदनगर.
रेडी. मी बाबासाहेब कदम, अहमदनगर जिल्हा तलाठी संघाचा उपाध्यक्ष आहे. श्रीगोंदा तालुक्यातील चवर साळुंगी या ठिकाणी बावीस जून रोजी रात्रीच्या वेळेस वरिष्ठांच्या आदेशानुसार जे महसूलचं पथक गौण खनिज अवैध गण गौण खनिज वाहतूक जी सुरू होती तर ते रोखण्यासाठी गेले असता त्या ठिकाणी त्या जे काही आरोपी आहेत त्या आरोपींनी या सहा तलाठी आणि तीन मंडलाधिकारी यांच्या पथकावर हल्ला केला. त्याचबरोबर शासकीय वाहनाची तोडफोड केली आणि हा जो हल्ला आहे तो अतिशय जीवघेणा स्वरूपाचा करण्यात आलेला होता आणि त्यांना जे पोलीस संरक्षण पाहिजे होतं तर ते तेवढ्या तत्परतेने त्या ठिकाणी उपलब्ध झालं नाही आणि म्हणून आरोपींना अटक व्हावी यासाठी आम्ही सव्वीस जूनपासून या ठिकाणी महसूल कर्मचारी संघटना, तलाठी संघटना आणि मंडलाधिकारी संघटना सर्वांनी मिळून आरोपींना जोपर्यंत कडक शासन होत नाही आणि अटक होत नाही तोपर्यंत काम बंद आंदोलन पुकारलेलं आहे.
आतापर्यंत असे बरेच गुन्हे झालेले आहेत की आपलं एखादं पथक जातं आणि त्याच्यावर जीवघेणा हल्ला होतो. त्याच्यासाठी तुम्ही काही नियो नियोजन वगैरे केलं आहे का? त्याची काही मागणी केलेली आहे त्याच्यासाठी?
आम्ही मान्य जिल्हाधिकारी महोदयांकडे आमची अशी मागणी आहे की ही जी काही पथकं वगैरे जातात तर त्याच्या त्यासाठी नायब तहसीलदार दर्जाचा एक अधिकारी आमच्याबरोबर असावा आणि त्याचबरोबर दोन शस्त्रधारी पोलीस असावेत, तरच हे पथक त्या ठिकाणी कार्यान्वित करण्यात यावं की जेणेकरून सर्वांचं संरक्षण त्या ठिकाणी करता येईल आणि योग्य असं गौण खनिज वाहतूक अवैधरित्या होते तर त्याला प्रतिबंध करता येईल.
आतापर्यंत काय आरोपीला काही पकडण्यात कोणी यशस्वी झालं आहे का काय पोलीस यंत्रणा?
अद्यापर्यंतच्या माहितीनुसार एक आरोपी पकडल्याचं कळ कळतंय, परंतु अजूनही काही आरोपी त्या ठिकाणी दहा ते बारा जण त्या हल्ल्यामध्ये होते. त्यामुळं उर्वरित आरोपींना त्वरित अटक व्हावी आणि त्यांना कडक शासन व्हावं यासाठी याची आम आमची मागणी आहे.
मी महेश सोपानराव खरपुडे, अवल कारकून, उपविभागीय अधिकारी कार्यालय श्रीरामपूर. आम्ही आज दिनांक बावीस जून दोन हजार चोवीस रोजी श्रीरामपूर श्रीगोंदा तालुका येथील चवरसांगवी येथे जो महसूल पथकावर हल्ला झाला त्याबद्दल आरोपींना त्वरित अटक होण्यासाठी आम्ही आज तलाठी महसूल संघटना व महसूल कर्मचारी संघटना द धरणे आंदोलन करत आहे. तरी आरोपीस तात्काळ अटक व्हावी म्हणून आम्ही इथे आंदोलन करत आहोत.